तुम्ही इथे पाहू शकता या खताच्या वापरामुळे कुंडीमध्ये लावलेल्या या माझ्या निशिगंधाच्या झाडावरती खूप साऱ्या कळ्या आणि फुलेही लागलेली आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये निशिगंधाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी घरातीलच एका वस्तूचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर ती वस्तू कोणती, त्याचा वापर कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. निशिगंधाची रोपे ही कंदापासून तयार केली जातात आणि पुढे जाऊन त्या रोपावरती अशा प्रकारे उंच कांड्या तयार होतात आणि या कांड्यावरतीच अशा कळ्या आणि फुलेही लागत राहतात. कुंडीमध्ये जेव्हा तुम्ही कंद लावता तेव्हा कुंडी ही नेहमी पसरट आकाराची घ्यायची, कारण एका कंदापासून असे खूप सारे कंद तयार होतात, रोपे तयार होतात आणि भरपूर अशी फुलेही लागत राहतात. जेव्हा तुम्ही कंद लावता तेव्हा माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी, म्हणजे कंदांची वाढ चांगली होते. पुढे जाऊन रोपे चांगली तयार झाल्यानंतर त्याच्यावरती फुले देखील ही जास्त लागत असतात. इतर फुलांच्या झाडाप्रमाणेच निशिगंधाच्या झाडाला देखील भ चांगल्या वाढीसाठी आणि भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ही भरपूर सूर्यप्रकाशाची ही आवश्यकता असते. त्यामुळे कुंडीमध्ये लावलेले ही जी निशिगंधाचे झाड आहे ते अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असे ऊन मिळेल, तरच झाडाची वाढ ही चांगली होऊन भरपूर अशी फुले आपल्याला मिळत राहतील. या झाडाला रोपावरती जी अशी दांडी तयार होते त्या दांडीवरतीच ह्या कळ्या आणि फुलेही लागत राहतात. आपण जे कंद लावलेले आहे त्याची चांगली वाढ होण्यासाठी आपल्या घरामध्ये जे भाज्यांच्या फळांच्या ज्या साली असतात त्याचे तुम्ही लिक्विड खत तयार करून दिले तरी देखील या कंदाची वाढ ही चांगली होते आणि पुढे जाऊन त्या रोपावरती भरपूर फुले देखील ही लागत राहतात. कुंडीमध्ये जर जास्त कंद तयार झाले असतील तर ते काढून तुम्ही दुसऱ्या कुंडीमध्ये देखील ही लावू शकता, जेणेकरून त्या कुंडीमधील कंद हे चांगले वाढतील आणि आपल्याला भरपूर रोपे देखील ही मिळत राहतील. कंदावरती जेव्हा अशा प्रकारे ह्या कांड्या तयार होतात, जेव्हा फुले यायला सुरुवात होते तेव्हा मात्र या झाडाला थोडे जास्त खते देण्याची आवश्यकता असते. खते दिल्यामुळे भरपूर फुले लागतील. तर आज आपण या झाडाला खत देण्यासाठी ज्या वस्तूचा वापर करणार आहोत ती वस्तू म्हणजे ही मी बटाट्याच्या सालीपासून तयार केलेली ही पावडर आहे. त्यासाठी ज्या बटाट्याच्या साली आहेत त्या सुकवून मिक्सरमध्ये अशा प्रकारे पावडर ही तयार करून ठेवून वर्षभर आपल्याला फुलांच्या झाडांनाही देता येते. बटाट्याच्या सालीमध्ये झाडांना फुले येण्यासाठी जे घटक पोषक तत्वे आवश्यक असतात म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते बटाट्याच्या सालीमध्ये हे जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर फुलांच्या झाडाला तुम्ही खत म्हणून केला तर झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी ही मदत होते. जर तुमच्याकडे बटाट्याच्या सालीची पावडर नसेल तर तुम्ही केळीच्या सालीचा देखील हा वापर करू शकता. निशिगंधाच्या झाडाला अशी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी जी आधी उमललेली फुले आहेत ती वेळोवेळी ही काढून टाकावी, कारण ती सुकेपर्यंत झाडावरती तशीच ठेवली तर ती जगवण्यामध्ये झाडाची एनर्जी खर्ची होते आणि ज्या इतर नवीन कळ्या आहेत त्या लवकर मोठ्या होणार नाहीत आणि फुले देखील ही छोट्या आकाराची येत राहतील. त्याचबरोबर दांडीवरील जर सर्व फुले उमलून गेलेली असतील तर ती दांडी ही खालूनच कट करावी, म्हणजे इतर ज्या नवीन दांडीवरती तयार झालेली फुले आहेत ती लवकर उमलण्यासाठी आपल्याला मदत होईल. निशिगंधाच्या झाडाला पाणी देताना देखील कुंडीतील माती चेक करूनच द्यावे. कुंडीतील माती वरच्या बाजूची थोडी कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यायचे आहे. आता पावसाळ्यामध्ये या झाडाला जास्ती पाणी देण्याची ही गरज नसते. पावसाळ्यामध्ये या झाडाची थोडी काळजी घ्यावी, कारण जास्ती पाऊस झाला तर कुंडीमध्ये पाणी साचणे, त्याचबरोबर जी माती आहे ती ओली राहणे, त्यामुळे मातीमध्ये बुरशी, कीड लागण्याची शक्यता असते. त्यामुळे या कुंडीचे जे ड्रेनेज होल आहे ते वेळोवेळी चेक करावे, जेणेकरून पाण्याचा निचरा हा व्यवस्थित होईल आणि आपले झाड चांगले वाढून फुले देखील जास्ती देईल. निशिगंधाच्या या कुंडीतील माती देखील अधूनमधून हलवून मोकळी करावी, त्यामुळे वरच्या बाजूची जी माती आहे ती कोरडी होण्यासाठी ही मदत होईल. आता हे जे आपण बटाट्याच्या सालीची पावडर घेतलेली आहे ती एका कुंडीमध्ये जर चार ते पाच कंद असतील तर त्याच्यासाठी आपल्याला फक्त एक चमचा एवढाच या पावडरचा वापर हा करायचा आहे. जर जास्ती कंद असतील तर ते दोन ते तीन चमचे या प्रमाणामध्ये ही पावडर जर तुम्ही निशिगंधाच्या झाडाला खत म्हणून महिन्यातून एकदा जरी दिली तर निशिगंधाच्या झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण त्याचबरोबर झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन गेलेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.